राज्य सरकारने एकूण एकोणीस जिल्हे, त्याचे चाळीस तालुके गंभीर आणि सोळा तालुक्यामध्ये मध्यम स्वरूपाचा दुष्काळ हा जाहीर केलेला आहे. एकंदर क्षेत्र जर बघितलं तर त्र्याहत्तर टक्के महाराष्ट्र आता दुष्काळाच्या छायेत आहे. गव्हर्नमेंटने, राज्य सरकारने महाराष्ट्रात एकंदर दोन हजार दोनशे ब्याण्णव महसुली मंडळ आहेत, रेव्हेन्यू सर्कल, त्यातल्या पंधराशे बत्तीस महसूल मंडळात दुष्काळ जाहीर झाला. त्यातल्या त्यात छत्रपती संभाजीनगर, उत्तर महाराष्ट्र आणि पुणे जिल्हा, पुणे विभाग इथली परिस्थिती ही चिंताजनक आहे. पाण्याची टंचाई आपल्याकडे देशात सगळ्यात जास्त धरणं आहेत, पण या धरणाची अवस्था जर बघितली तर जे मोठे धरणं आहेत त्याच्यामध्ये आज जलसाठा किती आहे त्याची आकडेवारी मिळाली. संभाजीनगर इथल्या धरणामध्ये दहा टक्के पाणी आहे चव्वेचाळीस धरणात. पुणे विभागात पस्तीस धरणं आहेत, तिथं सोळा टक्के पाणी आहे. नाशिकमध्ये बावीस धरणं आहेत, तिथं बावीस टक्के पाणी आहे आणि कोकणामध्ये अकरा धरणं आहेत, तिथं एकोणतीस टक्के पाणी आहे. ही मोठे धरणं. आपल्याकडं मध्यम प्रकल्प आहेत. मध्यम प्रकल्प छत्रपती संभाजीनगरला एक्क्याऐंशी आहेत, तिथं सहा टक्के सिक्स पॉईंट फॉर्टी थ्री सहा त्रेसष्ट एवढा जलसाठा आहे. पुण्यामध्ये पुणे डिव्हिजन पन्नास प्रकल्प आहेत, तिथं चोवीस टक्के जलसाठा आहे आणि बाकीच्या ठिकाणी एकोणचाळीस, अडतीस, सत्तावन्न वगैरे वगैरे आहे.
त्यातल्या त्यात मोठी धरणं जी महाराष्ट्रात आहेत, उदाहरणार्थ उजनी, तिथं उपयुक्त दर सात आठ शून्य आहे. मराठवाड्यातील जायकवाडी.